rajthackeray uddhavthackeray एकत्र येणार म्हटल्यावर जी काही चर्चा सुरू झाली आणि या चर्चेची जी काही मोठी बातमी झाली आणि या बातमीमुळे सुप्रिया सुळे यांच्या अंगावर काटे आले आणि त्यांनी ताबडतोब उद्धव आणि राज यांना संपर्क केला, असं सुप्रिया सुळे यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आता ajitpawar आणि sharadpawar हे किती वेळेला एकत्र आले, भेटले, त्यावेळेला सुप्रिया सुळे या अगदी रोमांचित का झाल्या नाहीत त्या त्यांच्या म्हणण्यानुसार, हा प्रश्न आहे. कारण मुळातच sharadpawar आणि ajitpawar हे यांचं जे नातं आहे, या नात्याच्या पलीकडे त्यांचा जो काही राजकीय व्यवहार आहे तो व्यवहार करत असताना नातेसंबंध वेगळे आणि आपापला व्यवहार वेगळा हे दाखवायचं असतं. आणि ते कसं दाखवायचं असतं ते शरद नीतीला काही सांगण्याची गरज नाही. शरद नीती ही स्वतः शरद पवारांच्या परिपक्व प्रगल्भ राजकारणामुळे तयार झालेली आहे. त्याची स्क्रिप्ट ते स्वतःच लिहितात. मग ते अंगाला तेल लावलेला पैलवान आहे की अजून काय आहेत, गेली सहा दशके ते राजकारण करत आहेत. आणि या शरद नीतीनुसार जर सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या धुरंधर राजकारण्यांना शरद पवारांनी अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे जुलै दोन हजार तेवीस पासून चांगल्या प्रकारे चकवा दिलेला आहे. आणि तो कशा प्रकारे दिलेला आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईब बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, sharadpawar हे सेव्हन्टी एम एम नाव आहे राजकारणाच्या पडद्यावरचं आणि वास्तवातलं नाव आहे. तिथे कुठलीही कला असं काही नाहीये. आणि मग जे काही राजकीय, वैचारिक, सामाजिक सगळ्या प्रकारचं जे स्वातंत्र्य आहे आणि ते उपभोगत असताना आपण नेता म्हणून आपली काही जबाबदारी आहे याचं भान शरद पवारांना जरूर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. मग हा ठसा उमटवत असताना सत्तेशी नेहमी सोबत केली पाहिजे. आता ajitpawar हे तर स्पष्टपणे सांगतात की सत्ता हातात असल्याशिवाय विकास करता येत नाही. अर्थात तो कुणाचा विकास हा प्रश्न वेगळा आहे, विकास करता येत नाही. मग जसं आता उद्धव आणि rajthackeray आणि sharadpawar आणि ajitpawar हे जर कुटुंब म्हणून जर एकत्र आहेत, राजकीय मात्र ते वेगवेगळे आहेत.
हे जरी असलं तरी मूळ फरक काय? राज आणि उद्धव हे स्वतः दोघेही कलावंतांचं मन घेऊन राजकारणामध्ये वावरतात आणि Sharad Pawar आणि Ajit Pawar हे राजकारण्याचं मन, राजकारणाची बुद्धी घेऊन वापरतात. हा मूळ फरक आहे. त्याच्यामुळे आपण साखरपुडा असो, लग्न समारंभ असो की मग रयत शिक्षण संस्था असो, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असो किंवा कृषी खात्यासंबंधी काही निर्णय घेण्याचे असो, काहीही असो, तिथे आपण काय करतोय, आपले राजकीय पादत्राणे बाजूला ठेव असं ते दाखवलं जातं. आपल्या सगळ्यांना आठवत आहे की बारा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अतुल चोरडीया हे जे उद्योगपती आहेत, या उद्योगपतींच्या घरी अडीच तास Sharad Pawar आणि Ajit Pawar यांची भेट झाली होती. पण आमची अशी काही भेट झालीच नाही हे दाखवण्याचा प्रचंड आटापिटा अजित पवारांनी केला होता. एकतर त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना जे काही शासकीय लवाजमा आहे, ज्या गाड्या आहेत त्या बाजूला ठेवून त्यांनी खाजगी वाहनाने वाहनातून हे अतुल चोरडिया यांचं कोरेगाव पार्क मधलं बारा नंबरचा बंगला गाठला होता आणि तिथं ते अडीच तास थांबले. इकडे मीडिया त्या गेटच्या बाहेर गोळा झालेला होता. मग आता याच्यातून बाहेर पडायचं कसं? तर मागचं गेट जरी असलं तरी मीडिया जाणार आणि पुढच्या गेटवर तर आहेच मीडिया. मग एक मोठी शक्कल लढवण्यात आली होती, काय की बीएमडब्ल्यू ही का या कारमधून बाहेर पडायचं. आणि बघा, शेवटी सत्य हे नियतीला नियती सांगतेच. मग या कारमध्ये Ajit Pawar होते, ते त्या पहिल्या नंबरच्या सीटवर अक्षरशः ते आडवे झाले होते. त्यांनी मागं ते बॅक सीट केलं, मागे ते सीट केलं आणि त्याच्यावर ते आडवे झाले होते, कारण की मीडियाला आपला चेहरा दिसू नये. आणि मग आता ड्रायव्हरची मोठी जबाबदारी होती. मग ड्रायव्हरनी शिताफीने रोज त्या बंगल्यातून बाहेर जाणारी ती गाडी त्या दिवशी मात्र नेमकं काय झालं, ती गेटला धडकली आणि कॅमेराने हे दृश्य टिपलं. एक मीडिया पर्सन, पत्रकार असं बोलला की अजितदादा पवार या गाडीमध्ये आहेत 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 आणि मग सगळा मीडिया, सगळे बोंब, सगळे कॅमेरे त्या गाडीच्या भोवती आले आणि अजित पवारांनी त्यानंतर देखील ही भेट नाकारली. आता मात्र ते भेट नाकारत नाहीयेत, आता ते सरावलेले आहेत. ते सांगतात रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ते आहेत काका, मी ट्रस्टी आहे. मग बाकीचे विश्वजित कदम, दिलीप वळसे पाटील वगैरे कोण कोण आहेत त्याची ती यादी वाचतात. मग आम्हाला ते भेटावं लागतं, निर्णय घ्यावा लागतो. बरं खरं सांगा, म्हणजे खरं जर विचार करायला गेलं तर अशा भेटीगाठीला काही बंदी नाहीये.
म्हणजे अजितदादा पवार यांच्या बोलण्यामध्ये तथ्य देखील आहे, ते सगळ्यांना मंजूर देखील करावं लागेल. कारण ह्या संस्था काही दोन हजार जुलै दोन हजार तेवीस नंतर म्हणजे ही फाटाफूट झाल्यानंतर काही स्थापन झालेल्या नाहीत, त्या अनेक वर्षांपासूनच्या आहेत. म्हणजे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, रयत शिक्षण संस्था असेल, ह्या जुन्या संस्था आहेत. आणि तिथं विद्या प्रतिष्ठान, मुख्य म्हणजे विद्या प्रतिष्ठान, या विद्या प्रतिष्ठानच्या कामाकडे बघून उद्योजक गौतम अदानी हे आपले C S R C S R fund, corporate social responsibility असे फंड नेहमी देत असतात. पंचवीस कोटी रुपये काय काय किती कोटी रुपये पाहिजे ते मिळत असतात सगळे. मग आता हे सगळं बघायचं आहे, हे काम वाढवायचं आहे. आणि आता तर कसं ए आय ला जास्त महत्व आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला जास्त महत्व आहे. मग baramati मध्ये गोविंद बागेमधले शेतीचे प्रयोग असो किंवा maharashtra मधले वेगवेगळे प्रयोग असो, ते अतिशय प्रगतशील शेतकरी म्हणून अजितदादा पवार असतील, Sharad Pawar असतील, सुप्रिया सुळे असतील, हे व्यवस्थितपणे ते प्रगती करत असतात. आणि ए आयचं तंत्रज्ञान तर कुणाला नाकारता येणारच नाही. मग त्याचा maharashtra ला फायदा झाला पाहिजे. मग त्यासाठी काय maharashtra सरकारने केंद्र सरकारच्या मदतीने पाचशे कोटी रुपये बाजूला काढून ठेवलेले. मग आता त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि शेती क्षेत्रातला शरद पवारांपेक्षा असा कुठला जाणकार नेता भारतामध्ये आहे? कोणीच नाही. तर ते Sharad Pawar आहेत. दहा अकरा वर्षे ते कृषी मंत्री होते आणि त्यांच्या शेती ज्ञानाबद्दल कुणालाही शंका येऊच शकत. मग त्यांचा तो सल्ला. प्रश्न काय आहे, ह्या ज्या गुप्त भेटी होतात, मग आता जयंत पाटील इकडे भाजपमध्ये जाणार की अजित पवारांकडे जाणार, मग ते कसे मिश्किल बोलतात विधानसभेच्या पटलावर असो किंवा इतर ठिकाणी कुठे असो, अगदी एकमेकाला गुदगुल्या करायचंच काम बाकी राहतं. मग आता निधी द्यायच्या वेळेला अर्थमंत्री Ajit Pawar निधी देणार प्रत्येक आमदाराला. अगदी पहिल्यांदा ज्या वेळेला ते पुन्हा म्हणजे पुनरागमन झालं यांचं महायुतीमध्ये, मग त्यावेळेला जे निधी वाटप केला होता त्या काळामध्ये, म्हणजे ह्या निवडणुका होण्याच्या आधी दोन हजार चोवीसच्या आधी, त्यावेळेला जो निधी वाटप केला होता पुरवणी मागण्या, तर सगळ्यात जास्त निधी जयंत पाटलाला दिला होता. आणि नेहमी मुख्यमंत्री devendrafadanvis असो किंवा Ajit Pawar नेहमी बोलतात की एक जागा आमची इकडे रिकामी ठेवलेली आहे, तुम्ही कधी येताय ते सांगा, असं उघडपणे जाहीरपणे मस्तपैकी बोललं जातं. आता मग हे जे आहे म्हणजे ज्या वेळेला हे सगळे चाळीस त्रेपन्न बेचाळीस आमदार फुटले राष्ट्रवादीचे, मग ते राहुल नार्वेकर यांनी ती जादूची कांडी फिरवली, मग ते कायद्यामध्ये सगळं बसलं, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस नाव दिलं, घड्याळ चिन्ह दिलं, ते सगळं झालं. सुप्रीम कोर्टामध्ये काय व्हायचं ते होत राहील वगैरे, ते पुढं बघत राहू वगैरे, ते सगळं असं चाललं. मग त्या काळ त्यानंतर जेवढं धुसफूस, जेवढे डोळे एकमेकाकडे वटारले शिवसेनेने, एकनाथ शिंदेचे असतील किंवा उद्धव ठाकरेंचे असतील, तेवढं मात्र राष्ट्रवादीमध्ये झालेलं नाही.
म्हणजे अगदी हसत खेळत काय तुम्ही काकांचं हे ते घरातलं भांडण आहे, आपल्याला काय करायचं. लोकसभेला सुनेत्रा पवार उभे राहू, सुप्रिया सुळे निवडून येऊ, विधानसभेला युगेंद्र पवार राहू, किंवा काय ते राजकीय भांडण आहे. पण हे आतून जे काही एकत्र आहे हे महत्वाचं आहे. आणि Sharad Pawar हे भावना शून्यपणे राजकारण करतात, चोवीस तास ते राजकारण करतात, पाच वर्ष ते निवडणुकीचं राजकारण करतात. मग त्या निवडणुकीमध्ये आपण हरलो काय, जिंकलो काय, याची काहीही पर्वा ते करत नाही. आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीला त्या अर्थाने त्या अर्थाने जरी हे ajitpawar वगैरे राजकीय मतभेद वगैरे ते सगळे झालेले असले तरी त्यांनी एक मोठा चकवा दिलेला आहे. आता ajitpawar जरी सत्तेमध्ये असले, महायुतीमध्ये जरी असले तरी सगळे हे जे काही सामाजिक, राजकीय, आर्थिक जे व्यवहार आहे त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा शरद पवारांना येत नाही. त्याचं कारण काय? त्याला अनेक कारण आहेत. कारण उद्या गरज पडली मोदी सरकारला तर इकडं शरद पवारांचे खासदार आहेतच, हे सगळं आहे. आणि मुख्य म्हणजे काही धागे असे आहेत की ते धागे ओलांडून जाताच येत नाही, काही असं ते घट्ट नातं असतं. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी baramati ला येतात, सगळं हे होतं, मैत्री असते, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला येतात, पुण्याला लोकमान्य टिळक पुरस्कार स्वीकारतात. हे होणं स्वाभाविक स्वाभाविक आहे. लोकांना काही त्याच्यामध्ये हस्तक्षेप किंवा त्याच्यावर आक्षेप नोंदवण्याची काही गरज नाही. म्हणजे आता राजकीय मतभेद असले म्हणजे एकदम शत्रूसारखं वागा असंही कुणी म्हणत नाही, परंतु एक म्हणजे आपला हा भावना शून्य करताना, आपले डावपेच खेळताना आपलं कोणत्याही पद्धतीचं व्यावहारिक नुकसान झालं नाही पाहिजे. आता व्यावहारिक म्हणजे कोणतं? राजकीय व्यावहारिक नुकसान झालं झालं नाही पाहिजे, या दृष्टीने ते करतात. आता मुख्यमंत्री eknathshinde यांना Sharad Pawar अनेकदा भेटले, devendrafadanvis यांना ते भेटतात वगैरे सगळं जे होतं, म्हणजे हे काय उद्योजकीय राजकारण जे आहे, उद्योजकीय राजकारण हे सगळं चालूच असतं, त्याच्यामध्ये कुठे अडथळा येत नाही. त्याच्यामुळं प्रसार माध्यमांनी लोकांच्या मनातले प्रश्न कितीही विचारो त्याला एक समर्पक असं उत्तर दिलं जातं. आता rajthackeray uddhavthackeray एकत्र येणार या तुमची प्रतिक्रिया काय, याच्यावर Sharad Pawar मौन बाळगतात. म्हणजे मौनात दडलेले सगळे अर्थ ते बोलतात की आता ते उद्धव आणि राज हे अतिशय पोरं आहेत, यांना काय राजकारण, त्यांना ह्या कशा परिस्थिती आहे, हे करायचे असतात, त्याच्यातून कसं बाहेर पडायचं असतं, काय करायचं असतं, राजकीय व्यवहार कसा करायचा असतो, याचं काहीच ज्ञान नाही. आता eknathshinde बाहेर गेले त्याच्यामुळे शिवसेनेचे सगळे कार्यक्रम बंद पडले. आता रसद सगळी काय थांबली गेलेली आहे, कारण मातोश्रीच्या तिजोरीतून काय पैसा पक्षवाढीसाठी बाहेर पडत नाही, मग तो सगळा दिला जातो इकडून तिकडं. मग तसं ती जी आहे तो जो सैलपणा आहे, मग ते तो तो सैलपणा, मग Sharad Pawar असतील, Ajit Pawar असतील, यांना हे सगळं जे कंत्राट अमुक तमुक हे सगळं जे सगळं सांभाळायचं आहे. आणि मग त्याच्यामुळं काय आहे की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं कर. मग जसे हे फुटले राजकीय दृष्ट्या म्हणे फुटले, आपण म्हणायचं म्हणे फुटले, मग त्याच्यानंतर यांचं काय नुकसान झालं? नुकसान काहीच झालं नाही. आता राजकीय विचारधारा, विचारधारेला फार महत्व आहे. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा तुमची आहे, मग तुम्ही मुस्लिम धार्जिनं बोला, त्या पद्धतीने निर्णय घ्या, आमची काही हरकत नाही. भारतीय जनता पार्टीने मंजुरी दिलेली आहे. आणि एरवी कसं आहे की तात्विक तडजोड आम्ही करणार आहे, तत्वांशी, आमच्या हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही वगैरे करायला भाग पाडली गेलेली आहे. शरद पवारांनी अजित पवारांच्याकडे डोळे वाटारले किंवा तू आता उपमुख्यमंत्रीच राहा, मुख्यमंत्री काही होता येणार नाही. गौतम अदानींच्या घरी कितीही बैठका हो, ग्रीन पार्कला हो, दिल्लीला हो, mumbai ला हो, काही हो, तुला मुख्यमंत्री करता येणार नाही. मग ती इच्छा, मग काका नेहमी आपल्याला त्या सिंहासनाकडे जाताना रोखतात. मग आता भाजपमध्ये जायचंय, विकास करायचा आहे maharashtra चा, मग तो केलाच पाहिजे की नाही? मग त्या दृष्टीने आता मला परवानगी द्या काका, आता तुम्ही निवृत्त व्हा. हे सगळं आहे. म्हणजे इतकं मॅच्युअर लेवलला, इतकं मॅच्युअर लेवलला राजकारण, समाजकारण आणि या दोन्ही कारणामध्ये दडलेलं अर्थकारण कसं सांभाळायचं याचे अनेक जे व्यवहार आहेत, म्हणजे ते व्यावहारिक अर्थ जे आहेत, राजकीय व्यवहार म्हणून घ्या किंवा थेट पैशाचे अर्थ म्हणून घ्या, याच्यासाठी हे सगळं त्याला तात्विक मुलामा दिला जातो, तसं सांगितलं जातं. आणि मग तुम्ही बंद केबिनमध्ये काय बोललेला आहात? तुम्हाला संस्थेचं काम करायचं आहे, जाहीर भाषणं तुमची वेगळी आहेत, मीडियाला जिथं अलाउड केलं जात नाही अशा बंद खोलीमध्ये गुप्तपणे तुमची नेमकी काय चर्चा होती आणि ती चर्चा काही maharashtra ला कळत नाही, पत्रकारांना काही कळत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर अशा प्रकारचं विश्लेषण करावं लागतं. आणि ते जर सहन झालं नाही मग मीडियाला काही कळत नाही, मीडिया काही अर्थ लावतात वगैरे, मीडियावर खेकसायचं, मीडिया ट्रायल करता म्हणतात वगैरे, ते सगळं करायचं आणि यांनी मात्र बिनधास्तपणे आपलं राजकारण करत राहायचं. आता प्राप्त परिस्थितीमध्ये Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकत्र आलेले आहेतच, हे आता संजय राऊत यांनी उगाच टी टीका करायची किंवा उपरोधिकपणे बोलायचं म्हणून ते बोललेले नाही. लोकांनाही ते चांगलं कळालेलं आहे की Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकच आहेत आणि शरद पवारांनी त्यांच्या पद्धतीने दिल्ली दरबारी सोंगट्या खेळणं असो, इकडं खेळणं असो, त्यांनी भारतीय जनता पार्टीला उल्लू बनवलेलं आहे, हेही तितकंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.